मराठा आंदोलक मनोजरांगेंनी धनंजय मुंडेंवर आपली सुपारी दिल्याचा के आरोप केलाय या खळबळजनक आरोपामुळे जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचा सा सामना सुरू झालाय धनंजय मुंडेंनी आपल्या हत्येचा कच रचलाय अडीच कोटींची सुपारी दिल्याचा गंभीर जरांगे या या आरोप जरांगेंनी केला या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेत मुंडेंवर आरोप करून खळबळ उडवून दिली दरम्यान जरांगेंवर हल्ल्याचा कट असल्याप्रकरणी काही दिवसांपूर्वी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं होतं तर दुसरीकडे धनंजय मुंडेंनी मात्र जरांगेंचे हे सर्व आरोप फेटाळून लावले त्यांनी या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी तर केलीच पण सह जरांगे आणि आरोपींचं ब्रेन मॅपिंग नार्को टेस्ट करा असं आव्हानच जरांगेंना दिलं मुंडेंच्या पत्रकार परिषदेनंतर जरांगेंनी सुद्धा पुन्हा पत्रकार परिषद घेतली आणि मुंडेंचं आव्हान स्वीकारलं पोरं आता अटक येत हे कुठं भेटले त्यावेषी यांचे मोबाईल कुठे होते त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाची परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला येत का कुठं कुठं भेटलेत काळा लोकेशन हे आता मागं पुढे देणार नाही मी सुद्धा आम्ही तुमच्यावर भाषण करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि हे खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचनाचा सामूहिक हे धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आलेला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात त्यो म्हणला मग या जवळ मी लागन देत। ते देतो मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटी टाका त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे अडीच कोटी त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिक असे तर आपल्या विरोधातल्या आकसापोटीच जरांगे आरोप करतायत असं म्हणत धनंजय मुंडेंनी या आरोपांचं खंडन केलं एकीकडं आपण सर्व समाजाला अठरा पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर धनंजय मुंडेंनी आरोप फेटाळल्यानंतर जरांगेंनी तातडीनं दुसरी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक ऑडिओ क्लिप ऐकवली यामध्ये धनंजय मुंडे आणि आरोपींमधील संभाषण असल्याचा दावा जरांगेंनी केला

माझी ब्रेन मॅपिंग करा माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत टेस्ट सुद्धा करा तो अविश्वास कशावर आहे मॅपिंग आणि टेस्ट, टेस्ट मी करतो तयार करतो का नाही कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्त किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं परळीला नेलं त्या बीडच्या न रेस्ट हाऊस आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ला ला ती बैठक धनंजय मुंडेंनी सोडली घेऊ आल्याला कळालं की याच्या पैसे दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथ एक आरोपी नेला होता याच्यातला आधी आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो अनेक सहकारी आहेत अनेक जण येतात भेटतात बोलतात कोणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल बाजूला जाऊन बोलला असेल आणि भेटल्याने बाजूला बोलले मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला कट रचला जातो का त्यांना पाठवून ते त्यांचेच कार्य करते ना तर यावरून धनंजय मुंडेंनी नार्को टेस्ट करण्याचा दिला आव्हान जरांगे पाटलांनी स्वीकारलं मनोज रांगे यांना जिवे मारण्याचा कट रचणाऱ्या आरोपीमध्ये दादा गरड याचा कबुली देतानाचा व्हिडिओ समोर आला आहे डुकरासारखे काळकुटे यांना धरून नेतो असं धनंजय मुंडे यांनी म्हटल्याची कबुली दादा गरडनं दिली आणि तेव्हाचा हा व्हिडिओ असल्याचा दावा केला जातोय जरांगे यांच्या सहकाऱ्यांकडे या व्हिडिओमधून त्यानं ही माहिती दिली होती जरांगेंना जिवे मारण्याचा कट रचणाऱ्या संशयित आरोपीमध्ये दादा गरड याचा समावेश आहे तो धनंजय मुंडेंचा सहकारी आहे तर गरड हा बीड जिल्ह्यातील गेवराई इथला रहिवासी आहे दरम्यान याचा हा अनेक व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे असल्याचा दावा मनोजरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे हा एकच नाही तर असे अनेक व्हिडिओ आपल्याकडे आहे असं जरांगे पाटील म्हणत आहेत

मुख्यमंत्री साहेब तुम्हाला शेवटच आजचा राज्याचा नाश करणारा नास्का नास याचा शेवट करा याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा कारण हे फोनवर बोललेला आहे प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या प्रत्यक्ष बैठका झालेल्या माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी म्हणून धमकी मी त्यांना काही करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे या सर्व प्रकरणाची चौकशी आता महाराष्ट्र शासनानं नाही तर नेच केली पाहिजे